आमचे सगळे गॅसले नमस्कार आता तुम्ही जो व्हिडिओ पाहिलात आलो तो पळायला आणि दोन ह्या महाविद्यालयात आत्ता शिकणाऱ्या पहिल्या वर्षाला शिकणाऱ्या मुली आहेत बहुतेक सातारच्या माहीत नाही लॉ शिकतात असं कळलं ए आर आय टेकडीवरती आता ह्या दोघी बियर दारू आणि नशेचं काहीतरी घेऊन एका कोपऱ्यात पडल्या होत्या आता हे तरुण आहेत इथं दोघ जण त्यांना गाडीवरती घेऊन आले हे लाईव्ह कारण्यामागचा हेतू एवढाच की काल परवाच आपण पाहिलं की पुण्यामध्ये चार हजार कोटी रुपयांचं ड्रग सापडले आणि आज लगेच तुम्ही आता पाहू शकता ह्यांची जी अवस्था आहे म्हणजे मी आता तुम्हाला दाखवू शकतो की यांची अवस्था काय अठरावी बारावीतल्या सोळा सतरा वर्षाच्या मुली आहेत ह्या तुम्ही हे पाहू शकता दुसरीला तर शुद्धच नाही दुसरी का तर शुद्ध नाहीये तुम्ही यांना दवाखान्यात आम्ही घेऊन तर आहे त्यांना पोहोचवतो परंतु याविषयीच मला खर तर गेले दोन तीन दिवस बोलायचं होत ड्रग्स हे आता आपलं आपल्या शहराकडे लक्ष आहे का हे काय चाललंय बघा तुम्ही ही अवस्था आहे आताच्या इथं आता सगळे ऑटो मागवली का बाळा तिने आणि तुम्ही बघू शकता की आता टेकडी जिथे आम्ही व्यायामाला येतो सगळे वर्षानुवर्ष इथं लोक याच टेकडीवरती ही लहान लहान मुलं इतके इझी अवेलेबल पैसा असतो पैसा मिळतो आणि त्यातून येऊन इथं नशा करतात आता जीवाचं जर यांच्या काही बरं वाईट झालं तर यांच्या आईबापांनी कोणाकडे बघायचं आणि आईबाप आपल्या मुलांकडे लक्ष देतात की नाही या सगळ्या मध्ये पाहत आहे यांची अवस्था इतकी वाईट आहे बरं ही जनरेशन आहे आपली आत्ताची जी आपण याला आपण ज्याला घेतात खिशात पैसे द्यायचे आणि आई बापाच्या जीवावरती शिकायला यायचं शहरात दुसऱ्या शहरात नाही इथं पुण्यात यायचं आणि आपल्याला मोकळा वेळ मिळतो म्हणून प्रचंड हे धंदे करायचे हिचं एवढीच माझ्या घरात मुलगी आहे स्वतःची म्हणजे मलाही एक पालक आहे त्यामुळे मलाही घाबरायला होतं असं सगळं बघून की उद्या आपल्या घरातल्या लेकरांनी हे केलं तर आपण कोणाच्या तोंडाकडे बघायचं खरं तर प्रत्येक पुणेकरांनी या सगळ्यावरती आता प्रचंड लक्ष देण्याची गरज आहे खूप सिरियस विषय हा चार हजार कोटी रुपयांच ड्रग्स पुण्यात सापड़ते आहे शहरामध्ये शिकण्यासाठी हजारो लाखो मुलं, मुलं मुली बाहेरून येतात रात्री अपरात्री पब्स पब्स हळू बोल ग बाळा पब्स वरती डिस्को मध्ये सर्रास ड्रग्स घेतात ड्रग्स घेऊन पडतात हे पहा घर घेऊन पडतात आणि आई बाप आपले काहीही यांना बघत नाही खर तर याच्यावरती विचार करण्याची गरज आहे काय करू शकतो आपण विशेष माहेर घर आहे का संस्कृतीचं आणि शिक्षेच पुणे हे फार सिरियसली विचार करणं गरजेचं आहे आपने गर, जिता आपने कर था था, आपने की आपण संस्कृतीचं माहेरघर शिक्षणाचं माहेरघर जे पुणं म्हणतो त्या शिक्षणातल्याही टेकड्या जिथं लोकं आपलं शरीर सांभाळण्यासाठी व्यायाम करायला येतात त्या ठिकाणी आज ही तरुण मुलं मुली आपल्या आईबापांना माहीत नसतं त्या पालकांना माहीत नसतं अशा अवस्थेत येऊन इथं ड्रग्ज घेतात त्यांच्या तोंडातून फेस येतोय आणि आता तुम्ही बघू शकता की ह्यांची ही अवस्था आहे त्याच्यामुळं आपण एक पालक एक सजग नागरिक एक आईबाप कुणाचत्रे भाऊ बहीण म्हणून या गोष्टीकडे लक्ष देणार आहोत की नाही सिरियसली की पुण्यासारख्या ठिकाणी साडेचार हजार कोटीचा ड्रग सापडून सा पुण। कुठल्याही पुणेकर नागरिकांनी त्याच्यावर साधी प्रतिक्रिया सुद्धा नोंदवलेली हो नाही मागे ललित पाटील सापडला त्याच्यानंतर आता हे त्याचा प्रत्येकाने फक्त राजकारणासाठी म्हणूनच उपयोग केला पण येणारी ही पिढी आणि आत्ताच्या असलेली ही पिढी पूर्ण बरबाद बरबाद बर्बा है। है ह्याच्याकडे कोणाचं लक्ष आहे की नाही आपण काही सिरियस करणार आहोत की नाही ह्याच्यावरती मला वाटतं हा सगळ्यांनीच संपूर्ण पुणेकरांनी विचार करण्याचा मुद्दा आहे आणि जर आता आपण नाही विचार केला तर आपल्या पुण्याचा जो काही मृत पंजाब ड्रग्ज माहेरघर होण्यासाठी वेळ लागणार नाही तरुण पिढी ही अकरावी बारावी शिकणाऱ्या मुलं मुली आहेत आणि ह्यांच्याच बरोबरीने शाळेत शिकणारी आठवी नववी दहावीतली जी मुलं आहेत ही मुलं देखील आज पानपट्ट्यांमध्ये सर्रास ड्रग्ज गांजा चरस इझिली अवेलेबल होतं मी माझ्या लाईव्हच्या माध्यमांना खरं तर मी पळत होतो यांना घेऊन आलो तिथून आणि त्याच्यानंतर घेऊन आल्यानंतर मला हे तुमच्यापर्यंत पोहोचवणं खूप गरजेचं वाटलं म्हणून मी पोहोचवतो आता यांना हॉस्पिटलमध्ये ते घेऊन चाललं त्यांच्या बाकीच्या मित्रांना बोलवून घेतलं आहे आणि त्यांना दवाखान्यात घेऊन जातोच आहोत आम्ही खूप खोली त्यांना काही होणार नाही याची काळजी शंभर टक्के घेऊ पण आपण आपल्या शहराकडं आपल्या पुणे शहराकडं शहरा लक्ष देणार आहोत का आज टेकडीवरती थोडी कुठेतरी कोपऱ्यात बसायची जागा आहे म्हणून हे इथं उद्योग करतात हे रोज रात्री असेच नळस्टॉपच्या चौकारात बुधवारी शनिवारी रात्री हजारो जण जमलेले असतात कुठल्या कुठल्या पब्स आणि डिस्कोमधनं आलेले असतात ड्रग्ज घेतलेले असतात दारू पिलेले असतात बियर पिलेले असते पुण्याच्या संस्कृतीचं वाटोळं वाटोळं चालवलं आहे सगळ्यांनी शिक्षणासाठी म्हणून इथं यायचं आणि शिक्षणासाठी इथे येऊन आणि शिक्षणासाठी येऊन करून हे सगळं थांबवायचं नाही आता हे थांबवायचं की नाही हे तुमच्या हातात आहे हा तेवढंच बघा आणि पुणेकर म्हणून आता तरी जा